वीस ते पस्तीस वयोगटातील जे कोणी मुलं मुली असतील आणि खास करून जे जॉबसाठी बाहेर राहतात त्यांना मला एक प्रश्न विचारावासा वाटतो. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये तुमचा Emergency Fund किती आहे? Emergency Fund म्हणजे समजा दुर्दैवाने तुमच्या आयुष्यामध्ये एखादी वाईट गोष्ट घडली, आई आजारी पडली, वडील आजारी पडले किंवा बहिणीचं लग्न ठरलं आणि अशा वेळी जर तुम्हाला घरातून फोन आला की बाबा रे असं असं झालंय आणि पन्नास हजार रुपये पाठव, तर अशा वेळी त्यांना पैसे देण्यासाठी तुमच्याकडे एक Emergency Fund आहे का? अशी परिस्थिती जेव्हा उद्भवते तेव्हा आम्ही काही वेळा मित्रांकडे, जवळच्या लोकांकडे पैसे मागतो, परंतु जवळच्या लोकांना पण किंवा मित्रांना पण काही वेळानंतर मर्यादा येतात. जोपर्यंत तो सिंगल असतो तोपर्यंत आपल्याला मदत करत असतो, पण लग्नानंतर त्याला सुद्धा बायको आहेत, त्याला सुद्धा पोरं आहेत, त्यामुळे इच्छा असूनही तो मदत करू शकत नाही. मग अशा वेळी करायचं काय? तर तुम्हाला असं वाटत असेल की हा प्रश्न मी का विचारतोय, तर दोनच दिवसांपूर्वीच तुम्हाला एक उदाहरण देतो. माझा एक मित्र आहे, तीस बत्तीस त्याचं वय आहे, गेले तीन वर्ष झाले पुण्यामध्ये नोकरी करतोय, तीस पस्तीस हजार रुपये त्याला पगार आहे. परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तो मित्रांकडे पाचशे रुपये मागतो. हे कशामुळे माहितीये? आयुष्यात फक्त आणि फक्त आर्थिक नियोजन नसल्यामुळे. आपल्या मराठीमध्ये खूप छान म्हण आहे की अंथरून पांघरून पाय पसरावे, परंतु आत्ताच्या पिढीला याच गोष्टी समजत नाहीत. आमची पिढी एक रुपये कमवते आणि शंभर रुपये खर्च करते. मित्रांनो, माझ्या या गोष्टीचं फारसं वाईट वाटून घेऊ नका. आम्ही रोज असे उदाहरण डोळ्याने बघतो. मग प्रश्न असा उपस्थित राहतो की तीन वर्ष जॉब करून तू मिळवलंस काय? जर अडचणीच्या वेळी घरातल्या लोकांना तू पन्नास हजार रुपये देऊ शकत नसशील तर तुझ्या जगण्याला अर्थ काय आहे? मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, वय जसं वाढत जातं तसे आपल्या आयुष्यामध्ये जबाबदाऱ्या सुद्धा वाढत जातात.